तो और मेरे जेल किधर है तो वहाँ तोड़ना. इथं यहाँ तक.
नहीं, यहाँ यहाँ तक है.
यहाँ तक तोड़ते तक हो गया पूरा लगा दिए, लगा दिए.
हाँ.
मध्ये असे बेसिन किती छान आहे ते बघा बेसिन. पण काय करू, माझा नवरा ना मला मारूनच टाकेल, पैसे लई चालते का तुला, खंडारभर कर्ज आहे म्हणेल. पण बघू शकता किती छान छान नळे आहेत ते बघा.
छान आलाय ना.
छान आहे ना पिऊ, घेऊन जा आपल्या घरला ये.
ये लकडीचं नाही.
चल. समचं पाईप ना मग असं नळ येतं ना, ते पाईप तुटलं होतं. मग बाबांनी काय काम करून ठेवलं बघा. आणि किरायदारचे बी म्हणले आमचं बी बेसिनचं पाईप लीक होते, बाथरूमचं नळ लिकेज होतं आहे, त्याच्यामुळं मग का नाही सगळं त्यांचं सामान वगैरे आणून दिलं, त्यांनी लावून टाकलं, प्लंबरला बोलवून घेतलं. पैसे नसताना पण असं कामं निघतात घरातले किरायचे. असं हे बघा कालचं इडलीचं पीठ आहे आणि थोडं ह्याच्यामध्ये ना थोडी साखर घालायची अशी, म्हणजे आंबट इडली होत नाही त्या. थोडंसं साखर घातलं तर आंबट वास येणार काय नाही. हे माझ्या नंदनं मला सांगितलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही नक्की एकदा बघा. आणि वास पण येत नाही इडलीचा. लावा. झोप लागली आहे तिघाला बी, नाटकाची झोप दिसलाली आहे मला सगळ्यांची. होय झोपलो हो तुम्ही?
हम्म, काय झालंय?
काय काय झाले आज बघा तुमच्याकडं कसं झोपले ते चिटकून चिटकून.
मग आठ रोज नसतो की मी.
आठ रोज नसताव ते माहीत आहे, पण एवढं वा.
हम्म. हम्म.
हे बघा दसऱ्याचे कपडे एवढे काढले हो. आता अजून उद्या बघते काढते मी आणि तुम्हाला सांगते. तुम्ही बघितलोच कसं ना घरी कार चालली होते ते, त्याच्यामुळं का नाही त्यांनी आले ना थोडं छान लेकरावाला मस्त थोडं चांगलं झोपू घालायला ते. आणि हे माझे पिंपल्स वाढतच चाललेत वाढतच चाललेत, ह्यांचं काय कळणं झाले मला. काय बी हो पण तोंडावर असले पिंपल्स हे असले वांग असलं काहीच होऊ नये. किती बी काय बी क्रीम लावा काय बी करा, हे डाग काय जातच नाही ते माझे. ठीक आहे, कसाच वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.